रामकृष्ण हरी. या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. गणेशाचे सुंदर भजन. या या लाडाच्या पाहुण्याला, या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. असा देवाचा हा देव, त्याला माझा नमस्कार. असा देवाचा हा देव, त्याला माझा नमस्कार. त्याला वाहुनी फुलहार, त्याला वाहुनी फुलहार, त्याचा करीन सत्कार. त्याचा वाहुनी फुलहार, त्याचा करीन सत्कार. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. भक्तिभावाने माथ्यावर, भक्तिभावाने माथ्यावर दुर्वा फुले मी वाहीन. दुर्वा फुले मी वाहीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. माझे त्रिवार वंदन, माझे त्रिवार वंदन, माझ्या गणेश देवाला, माझ्या गणेश देवाला. नित्य नेमे नित्य नेमेप्रमाणे देवाची, नित्य नेमाने देवाची रोज करीन मी सेवा. नित्य नेम नेमाने देवाची रोज करीन मी सेवा. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. रूप डोळ्याने पाहीन, त्याचे दर्शन घेईन. रूप डोळ्याने पाहीन, त्याचे दर्शन घेईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. मला नको ती धनराशी, मला नको ती धनराशी, मला नको ती संपत्ती, मला नको ती संपत्ती. माझ्या घरात गणेशा हीच नांदू दे सुख शांती. माझ्या घरात गणेशा हीच नांदू दे सुख शांती. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. नतमस्तक मी होईन, नतमस्तक होईन, त्याचे दर्शन घेईन. नतमस्तक होईन, त्याचे दर्शन घेईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन.
या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. धन्यवाद.